राज्य शासनाचा मोठा निर्णय, शेतकर्‍यांसाठी नुकसान भरपाई 596 कोटी रुपये मंजूर, सरसकट पात्र शेतकर्‍यांच्या खात्यात मिळणार लाभ. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. राज्यात जानेवारी सन 2024 ते मे सन 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा 2 ऑगस्ट 2024 रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. आता आपण शासन निर्णय पाहूया आणि हे पैसे कधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे ते सुद्धा पाहूया. तर जानेवारी सन 2024 ते मे 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता संदर्भाहीन क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 596 पॉईंट म्हणजे 596,21,95,000 इतका निधी वितरित करण्याबाबत शासनानं या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. आता या शासन निर्णयान्वये जोडलेल्या प्रपत्रात दर्शवलेल्या निधीसाठी उपलब्ध तरतुदीमधून हा पुनर्नियोजनाद्वारे तरतूद उपलब्ध करून हा निधी वितरित करावा असं सांगण्यात आलेलं आहे. तर आता नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कारवाई करावी. चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकाच्या नुकसानाकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावाअंतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी. एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. तर शासन निर्णयान्वये महसूल व वन विभाग या ठिकाणी जिरायत पिके, बागायती पिके व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानासाठी मदतीच्या विहित दरानुसार जास्तीत जास्त 3 हेक्टर मर्यादा असल्याची खातरजमा करावी असं सांगण्यात आलं आहे. कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना द्विरुक्ती होणार नाही याची तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयाने कटाक्षाने काळजी घ्यावी असं सांगण्यात आलं आहे. तर वरील निधी खर्च करताना संदर्भाहीन सर्व शासन निर्णयान्वये सूचनाचे व निकषाचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. ही मदत देताना नैसर्गिक आपत्तीकरता विहित केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता होत असल्याची खात्री करून सर्व संबंधितांना करावी असं सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण पाहूया. आता लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्याची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यावेळी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीपोटी वळती करू नये याकरता जिल्हाधिकारी यांना सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील. तर सदर निधीतून करण्यात येत असलेल्या खर्चाचे लेखे निधी आहरित करण्यात येणाऱ्या कार्यालयाच्या स्तरावर ठेवण्यात यावे व करण्यात आलेल्या खर्चांचा कोषागार कार्यालय व महालेखापाल कार्यालयाशी त्रैमासिक ताळमेळ घेण्यात यावा व उपलब्ध करून दिलेला उपरोक्त निधी खर्ची पडल्यानंतर तातडीने निधीची उपयुक्तता प्रमाणपत्रे संबंधितांकडून प्राप्त करून घेऊन एकत्रितरित्या शासन सादर करण्याची जबाबदारी विभागीय आयुक्त यांची राहील. तर वरील प्रयोजनासाठी 2 हेक्टर मर्यादेतील शेतीपीक नुकसानीचा खर्च मागणी क्रमांक मुख्य लेखाशीर्ष नैसर्गिक आपत्तीच्या निवारणासाठी अर्थसहाय्य, पूर, चक्रीवादळे इत्यादी अनुसहाय्य राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या मानकानुसार खर्च व नैसर्गिक आपत्तीमुळे पीक नुकसानाकरता शेतकऱ्यांना सहाय्य अनुदान या ठिकाणी लेखाशीर्ष भागवण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांना आता 3 हेक्टर मर्यादेपर्यंत या ठिकाणी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये किती निधी मिळणार आहे याची संपूर्ण माहिती पाहायला मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ सबस्क्राईब करून ठेवा. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.